येवला शहरातील प्रसाद सुनील खैरनार या तरुणाला बेदम मारहाण झाल्याची घटना घडली असून संबंधित मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल देखील झाला आहे. या संदर्भात येवला शहर पोलीस स्थानकात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. मैत्रिणीचा फोन आला म्हणून हा मैत्रिणीसोबत बोलत असल्याचा पाहून काही टोळक्यांनी या तरुणाला मारहाण केली असता त्यात तरुण जखमी झाला असून तरी मारहाण करणाऱ्या संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी आता पीडित प्रसाद खैरनारसह नातेवाईकांनी केली आहे.
प्रसाद सुनील खैरनार यांना दिनांक सतरा सहा दोन हजार चोवीस रोजी येवला येथे घरून उचलून नेऊन मारहाण करण्यात आली. इतकं मारहाण करण्यात आली की त्याच्या पूर्ण शरीरावर जखमा आजही आहेत. पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला तर तुमच्या घरच्यांना सर्वांना जीवे मारण्यात येईल अशा धमक्या दिल्यामुळे आजपर्यंत ते पोलीस स्टेशनला केस दाखल करू शकत नव्हते. परंतु धमक्या थांबतच नाही म्हटल्यानंतर शेवटी पोलीस स्टेशनला प्रसाद याच्या नावाने गुन्हा दाखल करण्यात आला आणि पोलीस त्याची चौकशी करतायत. परंतु या प्रकरणात हा मागासवर्गीय मातंग समाजातला तरुण असून मातंग समाजातला असल्यामुळे ॲट्रॉसिटीची केस ही दाखल करणं गरजेचं होतं. परंतु पोलिसांनी आजपर्यंतही अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याची अंमलबजावणी या केसमध्ये केलेली नाही. तरी समस्त येवलेकर मातंग समाजाच्या वतीने विनंती पोलिसांना की त्यांनी तातडीने अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याखाली या सर्व आरोपींना तातडीनं अरेस्ट करावं अशी पोलिसांना विनंती.
मी संजीवन वाघ, मास संघटना महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष, मालेगावहून आमचं या ठिकाणी समाजाचं शिष्टमंडळ आलेलं आहे. आज जी घटना घडलेली आहे येवल्या शहरामध्ये, अत्यंत संवेदनशील मंत्री महोदयांच्या मतदारसंघामध्ये ही घटना घडणं म्हणजे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. कारण की घटना सतरा जून रोजी घडलेली आहे. ज्या अमानुषपणे त्या मुलाला मारहाण झालेली आहे, त्याला विवस्त्र करून मारहाण करण्यात आलेली आहे आणि त्या मुलाला मारहाण करत असताना ज्यावेळेस त्याच्या कुटुंबातल्या लोकांना ही घटनेची माहिती मिळाली, त्यावेळेस त्याच्या कुटुंबातले आई, वडील, काका व इतर नातेवाईक गेलेत. तर त्यावेळेला त्या अन्याय करणाऱ्या लोकांना ज्यावेळेस परदेशी कुटुंबियांना ह्या नातेवाईकांनी विनंती केली, तर त्यांच्यासमोर त्यांना त्या मुलाला चार तास सतत एका प्लास्टिकच्या पाईपने मारहाण करत राहिले आणि ज्यावेळेस त्याच्या आईवडिलांनी त्याच्या यातना केल्यात, तर त्यावेळेस यांनासुद्धा त्यांनी दोन दोन फटके मारून यांनाही बाहेर हकललं आणि वरून या लोकांना असा दम देण्यात आला की जर ह्या घटनेची वाच्यता केली, कुठं वाच्यता फोडली तर आज कमी मारलं पण उद्या चालून तुमच्या मुलाला जीवानिशी आम्ही खतम करू, अशी यांना जीवे मारण्याची सुद्धा धमकी देण्यात आलेली आहे. आणि ह्या भीतीपोटी ह्या खैरनार कुटुंबियांनी कुठेही वाच्यता केली नाही, परंतु एक दिवस अन्यायाला वाचा फोडण्यासाठी कुणीतरी उभं राहतं आणि यांना यांच्या काही मित्रमंडळींनी मदत केली आणि त्यानुसार काल दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी यांनी येवला पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला, फिर्याद दाखल केली आणि सदर फिर्याद ज्या कलमा हव्या होत्या त्या लावण्यात आलेल्या नव्हत्या, कारण की त्याला विवस्त्र नग्न अवस्थेत मारहाण केली म्हणून तीनशे चोपन्न अ तीनशे चोपन्न ब प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे होता, तो झालेला नाही. त्याच्याजवळून मोबाईल आणि पैसे हिसकावून घेतलेले आहेत म्हणून तो दरोड्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे होता, तो गुन्हासुद्धा दाखल झालेला नाही. आणि या प्रकरणात ज्यावेळेस त्यांनी सोशल मीडियावर हे घडलेलं प्रकरण ज्यावेळेस सोशल मीडियावर त्यांनी प्रसारित केलं त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रातला मातंग समाज आणि दलित समाज हा खळबळून जागृत झालेला आहे. आणि याच्यासाठी आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजाभाई सूर्यवंशी साहेब यांनी मुंबईहून डी वाय एस पी महाजन साहेबांना आणि इथल्या पोलीस उपनिरीक्षक लोखंडे साहेबांना फोनवरून सविस्तर माहिती विचारली आणि वाढीव कलमा ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल करायला भाग पाडलेला आहे. आणि आत्ताच दोन मिनिटापूर्वी महाजन साहेबांचा, राजाभाई सूर्यवंशी साहेबांचा आणि माझं मोबाईलच्या माध्यमातून संभाषण झालेलं आहे आणि आम्हाला महाजन साहेबांनी शब्द दिलेला आहे की समाजावर अन्याय होणार नाही, त्यांना न्याय मिळवून देऊ आणि एवढीच अपेक्षा करतो.
मी प्रसाद सुनील खैरनार. माझा मित्र महेश शेलार तो मला फोन करून बोलावलं म्हणे, घरी ये म्हणे, म्हणे तुझ्या मैत्रिणीचा फोन आला आहे म्हणे. तर मी गेलो, तिने मला नवीन कपडे घालायला दिले. तर मी गेलो खाऊ गल्लीमध्ये, त्यांनी तर पकडलं मला, त्यांनी हाणायला लागले. तर महेश शेलार गेला पळून. हां,
काली.
खाऊ गल्लीमध्ये मारलं, परत ते सागाच्या बागाकडे मारलं आणि त्यांच्या घरी नेलं होतं. त्यांच्या घरी गणेश परदेशी घरी तीन घंटे मारत होते. दांडे होते, ते बेल्ट होता, त्याला बांधत होतं, क जार होत होतं, पंधरा जण होते तिथं. परदेशी, निलेश परदेशी, वैभव मोरे, साई साई परदेशी.
सुनील खैरनार. माझ्या सतरा तारखेला ही घटना झाली, सतरा सहाला का माझ्या मुलाला भरपूर मारतात ते. मी तिथं गेल्यानंतर त्यांनी मला धमक्या दिल्या, मला बी मारलं तिथं त्यांनी. मला मारल्यानंतर मग आमचे भाऊ घेऊन गेलेलो तिथं, ते आमच्या भावांना बी मारलं त्यांनी दोन तीन झापडी. मग तिथं आम्ही घाबरून ते आत्तापर्यंत मी काय कुठं गेलो नाही. माझा मोबाईल बी त्यांच्याकडं होता. तर त्यांनी मला मार हाणायची ध धमक्या दिल्या, तुम्ही घरी आल्यानंतर तुम्हाला खुपसून टाकीन, मारून टाकीन, तुम्हाला एवढ्यात राहू देणार नाही आणि तुमचा मुलगा बाहेर पाठवून द्या म्हणे. म्हणलं बरं ठीक आहे ठीक आहे. मी त्यांच्याकडे दोन तीन दोन चार टाईम गेलो त्यांच्याकडं, पण मला त्यांनी अशी उडवडीची उत्तर दिली, तुम्ही असं करा तसं करा, येऊ नका जाऊ नका, तुम्ही त्या मुलाला बाहेर पाठवून द्या, मग ते एवढं दिसला तर परत मारतील म्हणे. असे मला भरपूर ठिकाणी मला टास्क टॉर्चर झालं. मी आता आमची अशी मागणी आहे का ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केलेला आहे आम्ही, तर आम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही पूर्ण आम्ही विनंती करतो सर्वांसाठी आज तात्काळ अटक करण्यात यावी.
आरोपींना ताकण्यात यावे.
घडलेली आहे. प्रसाद खैरनारला जी मारहाण झालेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. समाजानं ग्रामस्तरावरून प्रत्येक गावागावातून यामध्ये तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे आणि अशा पद्धतीनं संविधानाला पूरक जे काम व्हायला पाहिजे होतं त्याच्या विरोधात काम गेलेलं आहे. म्हणजे हे लोक संविधानाला सुद्धा जुमानीत नाही असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी, खैरनार कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी संपूर्ण मातंग समाज बांधव एकत्रित झालेला आहे. विविध संघटनाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण या प्रकरणाला न्याय देण्याच्या दिशेनं एकत्रित येऊ, रस्त्यावर येऊ, वेळप्रसंगी आंदोलन उपोषणं करू. सरकारने या गोष्टीकडं जास्तीत जास्त लक्ष द्यावं. सरकारने आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, कारण हा प्रकार खूप मोठा आहे, हा संविधानाच्या विरोधात गेलेला प्रकार आहे. आणि म्हणून आमची अशी विनंती आहे की जे मारेकरी आहेत त्यांनी अतिशय बेडरपणे, निडरपणे हा हे कृत्य केलेलं आहे आणि म्हणून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी आमची तमाम मातंग समाजाच्या बांधवांच्या वतीनं मागणी आहे.